नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. एकता नगर बार्शी टाकळी येथील नागरिक नरक यातना शोषत आहेत. येथील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाही. त्याकरिता या परिसरातील नागरिकांनी सीईओंना निवेदन सादर केले. पंधरा दिवसात अर्जाचा विचार न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळेस निवेदनकर्त्यांनी दिला आहे. एकता नगर येथील नागरिकांना सांडपाणी, रस्ते, लाईट खांबे यासारख्या मूलभूत सुविधा देखील उपलब्ध नाहीत. त्यामुळे येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. वारंवार निवेदन सादर करून देखील काही उपाय निघत नसल्याने आंदोलनाचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
नगर येथील रहिवासी. आज सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आज आम्ही बार्शी टाकळी नगरपंचायतमध्ये सर्व एकता नगर तहसील कार्यालय मागील जो भाग आहे तेथील सर्व महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या ठिकाणी मूलभूत सोयी सुविधांचा अभाव आहे. जेव्हापासून लेआउट झालं तेव्हापासून आम्हाला जाण्यासाठी रस्ता झालेला नाही, पिण्याचं पाणी नाही आहे, खांबे नाही आहेत, खांब्यावर लाईट नाही आहे, कचरा व्यवस्थापनाची सोय नाही आहे, घरगुती सांडपाण्याच्या नाल्या नाही आहेत. मग आझादीचा अमृत महोत्सव जर या देशामध्ये साजरा केला जातो, मग आम्हीही तिथले नागरिक आहोत, तर आम्हाला या सर्व सुविधांपासून वंचित का बरं ठेवण्यात आलेला आहे? तर हा सवाल घेऊन एकता नगर तहसील मागील जो भाग आहे तेथील सर्व महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. ह्या महिला सर्वसामान्य मजुरीने काम करणाऱ्या महिला आहेत, ज्यांच्या समस्या, त्यांचं नेतृत्व, त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, तो ती समस्या घेऊन आज या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. आम्ही आदरणीय सीईओ साहेबांना आमचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
किती वेळ दिलं तुम्ही निवेदन आजपर्यंत?
आजपर्यंत निवेदन
गेल्या वर्षी आलतो आम्ही. दोन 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 वेळा आलतो गेल्या वर्षी.
किती वर्षांना रोड नाही आहे तुम्हाला? चार पाच वेळा आलो आपण.
मी खावत.
काय सांगितलं सीओ सरांनी?
सीओ साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. सीओ साहेब स्वतः तिकडे पाहणीसाठी येणार आहेत आणि त्यांना जेवढं शक्य होईल, जसा निधी उपलब्ध होईल त्याप्रमाणे ते कार्य करण्यात असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. परंतु आम्ही या ठिकाणी थांबणार नसून पंधरा दिवसानंतर पुन्हा एकदा याच ठिकाणी आम्ही स्मरणपत्र देऊ. त्यानंतर आम्ही धरणे आंदोलन आणि मोर्चा तेथील सर्व नागरिक नगरपंचायतवर आणणार आहेत, एवढं आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण ज्यांची समस्या त्यांचं नेतृत्व. एकता नगर जिंदाबाद, एकता नगर.